हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला पोषण अभियान यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. आपण ICDS अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी उपयुक्त आहे. ही जी व्हिडिओ सिरीज घेऊन आला आहोत यामधील हा व्हिडिओ क्रमांक 11 आहे. तसेच लक्षात घ्या, मुख्य सेविका याकरिता जर आपणाला तांत्रिक प्रश्न जर पाहिजे असेल तर आपल्याकडे 2000 प्रश्न उपलब्ध आहेत. याची जी प्राईज आहे ती आहे 249. यामध्ये ICDS योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक हे टॉपिक कव्हर केलेत. यामध्ये तुम्हाला 50 ऑनलाईन टेस्ट आहेत आणि 2000 प्रश्न PDF स्वरूपात उपलब्ध करून दिले आहेत. याकरिता काय करायचं आहे, Application download करायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि त्यावर पेमेंट करून आपण हा कोर्स परचेस करू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या योजनेचे नाव बदलून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना असे करण्यात आले आहे? ऑप्शन आहेत मध्यान्ह भोजन कार्यक्रम, पोषण अभियान 2.0, पूरक पोषण आहार की मिशन वात्सल्य. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मध्यान्ह भोजन कार्यक्रम. पुढील प्रश्न, आरोग्य आणि पोषण मिशनचा पहिला टप्पा केव्हा सुरू करण्यात आला? ऑप्शन आहेत 1995, 2022, 2005 की 2011. तर आरोग्य आणि पोषण मिशनचा पहिला टप्पा हा 2005 मध्ये सुरू करण्यात आला आहे. पुढील प्रश्न, राजमाता जिजाऊ मिशन हे अभियानाला डॅडॅशचे अर्थसहाय्य मिळते. ऑप्शन आहेत वर्ल्ड बँक, राष्ट्रीय महिला कोष, युनिसेफ की ग्लोबल फंड फॉर चिल्ड्रन. तर लक्षात घ्या, राजमाता जिजाऊ मिशन अभियानाला ऑप्शन क्रमांक 3 युनिसेफचा अर्थसहाय्य मिळते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती योजना अनुसूचित क्षेत्रात गरोदर स्त्रिया व स्तनदा माता यांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या प्रमुख उद्देशासाठी सुरू करण्यात आली? उज्ज्वला योजना, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, सुरक्षित मातृत्व कार्यक्रम की भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजना. तर लक्षात घ्या, अनुसूचित क्षेत्रात गरोदर स्त्रिया व स्तनदा माता यांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता ऑप्शन क्रमांक 4 भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजना सुरू करण्यात आली. पुढील प्रश्न, नुकताच ई-गव्हर्नन्स राष्ट्रीय पुरस्कार हा पोषण ट्रॅक्टर ॲपला मिळाला आहे. तर हा ॲप कोणत्या योजनेसाठी सुरू करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे राष्ट्रीय पोषण अभियान. यानंतर पुढील प्रश्न, 7व्या राष्ट्रीय पोषण महिन्यात सर्वोत्तम कामगिरीसाठी कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? ऑप्शन आहेत महाराष्ट्र, बिहार, मध्य प्रदेश की उत्तर प्रदेश.
तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र. पुढील प्रश्न, सहावा पोषण पंधरवडा केव्हा आयोजित करण्यात आला होता? ऑप्शन आहेत 1 मार्च ते 15 मार्च 2022, 9 मार्च ते 23 मार्च 2024, 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर 2018 की 9 मार्च 2023 ते 23 मार्च 2021, सॉरी 9 मार्च ते 23 मार्च 2021. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, 9 मार्च ते 23 मार्च 2024 या कालावधीत सहावा पोषण पंधरवडा आयोजित करण्यात आला होता. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती 2024च्या पोषण पंधरवाड्याची थीम होती? तर याचे योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्वच, म्हणजे पोषण भी पढाई भी, आदिवासी पारंपरिक प्रादेशिक व स्थानिक आहार पद्धती पोषणविषयी संवेदनशीलता आणि तिसरा गरोदर महिलांचे आरोग्य व अर्भक व लहान मुलांचे आहार पद्धती. पुढील प्रश्न, सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 हा एकात्मिक पोषण सहाय्यक कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे 2022मध्ये. पुढील प्रश्न, सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 या योजनेअंतर्गत खालीलपैकी कोणती योजना समाविष्ट करण्यात आली आहे? ऑप्शन आहेत पोषण अभियान, किशोरवयीन मुलींसाठी योजना, अंगणवाडी सेवा आणि वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. तसेच विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा याकरता कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत, ज्यामध्ये तुम्हाला 18,000 प्रश्न बघायला भेटतील. याची जी प्राईस आहे ती आहे फक्त 499 रुपये. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, सराव प्रश्नपत्रिका, त्यासोबत चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, पोषण अभियान, संगणक ज्ञान, एकात्मिक बालविकास योजना हे सर्व मटेरियल भेटणार आहे. तुम्ही हे जे मटेरियल आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून किंवा व्हॉट्सअपद्वारे देखील घेऊ शकता. याकरिता तुम्हाला 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. ज्यांना ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं नसेल, ज्यांना PDF file पाहिजे असेल तर ते मला 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.